राम राम मंडळी, कसे काय तुम्ही सगळेजण? तर आज पुन्हा एकदा खूप दिवसानंतर मी माझा ब्लॉग स्टार्ट केला आहे. जसं तुम्ही पाहत आहात की मी आणि माझी पूर्ण फॅमिली पूर्ण आम्ही जातोय देवदर्शनाला. तर आमची ही ट्रिप आहे तीन दिवसाची. तर या तीन दिवसात आम्ही खूप धमाल करणार आहोत. बस फक्त पप्पाला मिस करतोय, कारण पप्पा काही कारणामुळे आमच्यासोबत आले नाही. फ्रेंड्स, आम्ही घरून खूप लवकर निघलो होतो ना, तर आम्हाला भूक पण लवकर लागली.
आणि त्यामुळे आम्ही थांबलो या रेस्टॉरंटवर आणि इतकं वाईब इतकी छान होती या रेस्टॉरंटची, इतकं छान बॅकग्राऊंड होतं, मस्तच.
इथलं जेवण पण छान होतं, खूप खराबही नाही आणि खूप चांगलंही नव्हतं, ठीकठाक होतं. मला एवढं काही विशेष नाही आवडलं, पण ठीक होतं. सर्वात भारी इथलचं बॅकग्राऊंड वगैरे लोकेशन मस्त होतं.
इथलची हे खूप छान होती, लाइटिंग सेटअप सगळं चांगलं.
हम्म.
कारण अरे आता इथून आपण डायरेक्ट कुठे गेलतो?
आणि इथून आता डायरेक्ट तुळजापूर, तुळजापूरलाच मुक्काम आता इथून.
अरे हां,
हम्म. तसं हे जेवण झाल्याच्या नंतर आपण सर्वांनी आईस्क्रीम खाल्ल्या होत्या. आईस्क्रीम मस्त होती,
आईस्क्रीम मस्तच होती. मी ते चॉकलेट घेतली होती. तू?
बटरस्कॉच एक नंबर टेस्ट, माझी favourite.
Chocolate is favourite. तर झाले सर्वांचे जेवण आटोपलं. डायरेक्ट आम्ही गेलो तुळजापूरला.
हां, इथे आपण रूम केली होती. ही रूम मस्त होती, स्वस्तात मस्त भेटली होती आपल्याला. मग आता सगळं आम्ही तयाऱ्या इथेच केल्या, फ्रेश झालो आणि आता आपण दर्शनाला जाणार आहे ना. तू कुठं होता यावेळी? तू तर
मी बाहेर होतो ना, मला माझी आंघोळ झाली, मी बाहेर गेलो.
हां, हे बघ सर्वांच्या तयाऱ्याच चालू होत्या. मी तयार एकदम, मी आणि मावशी टकाटक झाली. मम्मीची आणि निकिताची बाकी होती. आमची तयारी झालेली आहे बघा. मावशी मी एकदम रेडी. डॉक मावशी
हो.
आणि बघा आणखीन यांची तयारी चालू आहे आता.
बरं आहे तयार.
बघा तयारी बघा, आटपा लवकर लवकर, चला
हा. लवकर लवकर चला. दर्शनाला लागायचं.
चला चला, उशीर व्हायला. तयार झाल्यावर आपण डायरेक्ट गेलो दर्शनाला आणि मी बघ समोर समोरच जात होती. नंतर तुम्हाला मागं बघितलं, तुम्ही काय मला तुम्ही दिसलेच नाही इथं. त्याच्यानंतर मग हां, आता मम्मी, तू आणि निकिता,
अरे ते सगळं जाऊ दे, आपली आंटी बघ ना काय बघायली.
तिचं काहीतरी वेगळंच चालू राहते. नंतर आपण सगळ्यांनी एंट्री केली मंदिरात. मस्त होतं ना, भारी. मंदिरात एंटर केल्यावर मग आम्ही सर्वात आधी घेतलं गणपती बाप्पाचं दर्शन. गणपती बाप्पा.
मोरया. अरे आपण एवढं दर्शन झाल्याच्या नंतर आपण डायरेक्ट लाईन मध्ये लागलो नाही का?
हा, लाईन मध्ये किती गर्दी होती बघ, खूप गर्दी होती.
मला तर तुम्ही दिसलेच नाही. तुम्ही आपण सगळे वेगवेगळे झालतो.
वेगवेगळं चालतो एकदम दूर दूर, खूप गर्दी होती.
खूप मजा येऊ लागली पण.
बघ यांचं काय चालू होतं, हिचं काहीतरी भलतंच चालू होतं. ही सगळ्याचे फोटो काढून देण्यात बिझी होती <laughs> फोटोग्राफर.
अरे इथं दुकानं पण किती सारे होते ना, किती मस्त होते.
हो, पण सर्वांनी इथंच उशीर लागलो शॉपिंगमध्ये.
हा ना यार, किती लवकर चला लवकर चला, ते दुकानात लेडीज आणि दुकान सोडणार का? नाही सोडणार.
बाय the way, तू पण एक लेडीजच आहे.
हो, पण मी नव्हती एवढ्या ह्याच्यात गेली. हा, मी बाजूला बाजूलाच होती, एवढी शॉपिंग नाही केली.
मी पण.
आणि याच्यानंतर आपण गेलो अक्कलकोटला स्वामी समर्थाच्या दर्शनाला.
काय भारी एन्व्हायरमेंट होतं ना तिथलं.
खूप मस्त. मी फर्स्ट टाइम गेली पण मला खूप भारी वाटलं. किती छान होत दर्शन झालं, मस्त दर्शन झालं.
आपली मावशी बघ ना वर काय बघू लागली.
<laughs> बघत असेल किती भारी होतं ना ते. तर फ्रेंड्स, आमचं तुळजापूरचं अक्कलकोटचं दर्शन झाल्यावर आम्ही निघलो पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला. खूप मस्त दर्शन झालं तिथे पण. आणि तिथेच आता आम्ही मुक्काम करणार आहोत संत गजानन महाराजच्या संस्थांमध्ये
हम तो तेरे आशिक है सदियों पुराने, चाहे तू माने चाहे न माने. ये गाना गाता था, गाता रे मेरा दिल, तू ही माझी मंजिल.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
दुनिया से न डरने वाले, यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे. सपना सपनों में सजना, सजनों पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया.
अरे अंताक्षरी खेळामुळे माझी येऊ लागली झोप पण निघून गेली आणि अशाच मजाक मस्तीमध्ये आपण पोहोचलो
पंढरपूरला. <laughs> त्या दिवशीचा मुक्काम आपल्या तिथंच होता आहे ना, गजानन महाराज संस्थांमध्ये.
किती मस्त वाट लागलं.
तिथं सर्वांना मस्त बेड भेटले होते पूर्ण झोपायला ना. आणि हे बघ बाहेरचा व्ह्यू पण किती भारी होता त्याचा,
मला तर खास म्हणजे याचं एन्व्हायरमेंटच आवडलं.
एकदम सुपर. मी पूर्ण फिरली होती, तुम्ही जोपर्यंत झोपले तोपर्यंत पूर्ण फिरून आली होती.
मी तर लगेच झोपी गेलो.
बघ मंदिर, तिथं श्रीराम मंदिर पण मस्त होता सर्व. ते चेकआउट केलं नंतर तिथून.
आणि फायनली आपण
आणि हे बघ नंतर सगळी तयारी पूर्ण तयार होऊन सकाळी आपण आता विठ्ठलाच्या दर्शनाला.
पण मला लक्षात नाही माझा ब्लॉग सुरू करायचा,
<laughs> हे बघ निकिता मस्त होती. आणि मला सर्वात जास्त तिथलं काय आवडलं माहिती का, हे राधाकृष्णाची मूर्ती किती मस्त होती ना. खूप सारे फोटो काढले आपण इथं.
त्याच्यामुळेच तिथले सिनेमॅटिक शॉट मस्त आले.
हम्म, एक नंबर. मला सर्वात जास्त हे आवडलंय. आणि त्याच्यानंतर हे श्रीराम मंदिर होतं बघ, खूप भारी होतं. पण इथं त्यांनी मला फोटो नाही काढू दिले,
मी तर इथं पाहिलंच नाही मंदिर, आतमध्ये गेलोच नाही.
आतमध्ये गेलो तर मी. खूप मस्त होता.
आणि हे बघ ना, हे फुलांचा बगीचा. तुम्ही गेले होते तिकडे, तुझा मोबाईल घेऊन आलो होतो मी एंट्रन्सवर.
हम्म, एंट्रन्स पण भारी होता याचा. सर्वजण ते मंदिर, तिथे खूप सारे फोटो काढले आपण.
I think Gajanan महाराजचं पण मंदिर होतं वाटते तिथं.
हा ना, हे श्रीराम मंदिर होतं.
नाही नाही, व्हाईट कलरचं गजानन.
नाही, ते श्रीराम मंदिर हे व्हाईट कलरचं गजानन महाराज मंदिर होतं.
हां, पण मस्त होतं नाही का?
खूप मस्त होतं.
त्याच्यानंतर बस मी तुम्हाला शोधत शोधत येत होती, मग तुम्ही मला सापडले शेवटी फायनली तिथे. गाडीत जाऊन बसला. आणि फायनली फ्रेंड्स आम्ही पोहोचलो विठ्ठलाच्या दर्शनासाठी. तर हे बाहेरचं होतं, हे बघा हे मंदिर होतं जे मेन. इथे नामदेव पायरी, आम्ही ते सांगत आहे, ही नामदेव पायरी आहे.
एक मिनिट, ही नामदेव पायरी होती.
आणि सर्वात आधी आम्ही इथलचं दर्शन घेतलं नामदेव पायरीचं. आणि त्याच्यानंतर आपण सर्वांनी टीका लावला होता है ना चंदनाचा. किती मस्त होता, इथला एक्सपिरियन्स भारी होता. मी फर्स्ट टाइम लावला होता असा.
हो.
आणि फ्रेंड्स आम्ही ना सर्वात आधी मम्मीचं दर्शन करून दिलं होतं, मुखदर्शन सगळ्यात आधी. हे बघ तू आणि निकिता मम्मीला घेऊन येत होते तेव्हा आम्ही तिथेच उभी होती एक्झिटला आपल्या.
हो, आम्ही दर्शन करून घेतलं.
आणि मम्मीचं दर्शन झाल्याच्या नंतर मग आपण सर्व लाईनमध्ये लागलो. तू नव्हता आला, फक्त मी निकिता आम्ही दोघी लागलो होतो.
मी आणि मम्मी कारमध्ये होतो.
हे बघ नंतर आम्ही जाऊ लागलो दर्शनासाठी रांगेत.
हो.
तिथं पण खूप मजा आली माहिती आहे का. सर्वांनी आम्ही खूप गजर वगैरे केला विठ्ठलाचा. इथे ना आम्हाला एक दीड तास लागला होता दर्शनाला आणि आमचा मोबाईल पण जप्त करून घेतला होता तिथे बस. आणि नंतर मग दर्शन झाल्याच्या नंतर ना आम्ही सगळ्यांनी झुणका भाकर खाल्ली होती. एवढी टेस्टी होती ना इथलची भाकर, एक नंबर. मी अशी भाकर पहिल्यांदा कधीच नाही खाल्ली, पहिल्यांदा खाल्ली होती. ह्या ह्या काकू आणि ह्या आजीबाई मस्त होत्या. बर बर, अ फक्त हाय तर करा, हाय हाय असं असं करा. <laughs>
अरे याच्यावर तर खूप मजा येते वाटायली, पण मी नव्हतो तेव्हा.
तू नव्हता तेव्हा.
कुणाला पौरा देवी का? पौरा देवी का? गणपती बाप्पा मोरया.
राठोड आहे राठोड.
मिळतंय बी आता पाहतो. संजयबाई संजय बाबा.
मग झुणका भाकर खाल्ल्यावर आम्ही पेरू खाल्ला आणि पेरू खाल्ल्याच्या नंतर तिथे खूप सारे शॉप होते. मग प्रत्येक शॉपवर शॉपिंग केली. या लेडीजना तर खूप वेळ लागला शॉपिंग करायला. तोपर्यंत मी मस्त कुल्फी खाल्ली, पेरू खाल्ला, बिंदास फिरली सगळीकडं. आणि तू तू बोर नाही झाला का रे तेव्हा?
मला तर खूप बोर होऊ लागलं, पण फायनल जेव्हा आपण कारमध्ये बसलो का तेव्हा आम्ही झोपीच गेलो.
बस पण झाली बस, एवढी मस्त ट्रिप होती आपली सर्वांची. आणि त्याच्यानंतर आपण जेवण केलं.
मला इतर जेवण इथलं जेवण आवडलं.
बस हे लास्टच होतं. नंतर याच्यानंतर आपण सरळ घरी आलो. तर फ्रेंड्स असाच होता आमचा पूर्ण ह्या ट्रिपचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा,
अँड do subscribe
subscribe पण करा. आता भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.
लवकरच.